नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉर्न मसाला चीज पाव दाखवते. त्याच्यासाठी एक अख्खा कॉर्न पूर्ण घेतलेला आहे मी, तो सोलून घ्यायचा आहे आणि मिक्सरला आपण फक्त कॉर्नच बारीक करून घ्यायचा आहे, अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे. आता कॉर्न वाटून झालेला आहे आणि पॅन आधी गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हा पूर्ण वाटलेला कॉर्न घालायचा आहे आणि कॉर्न घातल्यानंतर थोडंसं मध्ये आपण ह्याला गोल करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा बटर घालायचा आहे, एक चमचा तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घालायचे आणि हळद घालायची आहे आणि बरोबर दोन चमचे टोमॅटो सॉस घालायचा आहे. आणि हे जे वाटलेलं कॉर्नचं मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित गॅस फुल ठेवून परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनटामध्ये हे पूर्ण ड्राय होऊन जातं. आता मी हे एकसारखं आपण ह्याला हलवत राहायचं आहे. आता ड्राय झालेला आहे हा मसाला पूर्ण. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आहे. आणि हा मसाला आता नॉनस्टिकचा पॅन असल्यामुळे ह्याला पूर्ण चिटकत नाही आहे. मी ह्याला सगळं काढून घेते आहे आणि काढून घेतल्यानंतर मी इथे वडापावचे जे पाव असतात ते पाव घेतलेले आहेत. मसाला मी आता व्यवस्थित पूर्ण ड्राय करून घेतलेला आहे. आता ह्याला मी एका साईडने पूर्ण आपण मधनं कट करून घ्यायचं आहे सुरीच्या साहाय्याने. आता मी कट करून घेते हे पाव. तोपर्यंत कट करून झाल्यावर आपण खालच्या साईडला जो मसाला करून घेतलेला आहे कॉर्नचा तो पूर्ण सगळा एका साईडला खालच्या साईडला आपण लावून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडला आपण मेयोनीज घ्यायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचा आहे मसाला. आता वरच्या साईडला मी मेयोनीज लावून घेते, दोन चमचे मेयोनीज लावायचे. मेयोनीज लावून झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण अर्धा चमचा परत बटर घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि जो आपण मसाला लावून घेतलेला आहे पावाला तो पाव आपण या पॅनवरती ठेवायचा आहे आणि बारीक गॅस करून ठेवायचा आहे. एकदम छान कडक होऊन जाईल आणि वरनं आपण स्लाइस चीज कट करून घ्यायचे. एक एक स्लाइस मी पूर्ण ह्या पावावर लावून घेते. आता चीज लावून झालेलं आहे, त्याच्यावरती आता मी ऑरिगॅनो घालतीये. सगळीकडे थोडं थोडं पसरून घ्यायचं आहे ऑरिगॅनो. नंतर चिली फ्लेक्स घेतलेलं आहे मी, आता चिली फ्लेक्स घालायचं आहे आणि थोडी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि आपला चीज कॉर्न मसाला पाव एकदम तयार आहे. घरच्या सगळ्यांना इतका आवडेल, तुमची तारीफ करून सगळे थकून जातील. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.